मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक विषयी माहिती सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 गोष्टी अशा देत आहे ज्या ऑलिम्पिकबद्दल आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पहिली गोष्ट आहे ऑलिम्पिकची सुरुवात. प्राचीन ऑलिम्पिक खेळांची सुरुवात इसवी सन पूर्व 776मध्ये ग्रीसच्या ऑलिम्पिया शहरात झाली होती. म्हणून मित्रांनो, ऑलिम्पिक हे ॲक्च्युली शहराचं नाव आहे आणि ग्रीकमध्ये एक शहर होतं ते, तिथे या खेळाची सुरुवात झाली होती. पुढचं घेऊया 2 नंबरचं, आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात. आधुनिक म्हणजे लेटेस्ट जे आहे ते 1896मध्ये पिरे डी कुबर्टिन यांनी केली होती. पहिला आधुनिक ऑलिम्पिक ॲथेन्स ग्रीस येथे झाला होता. पुढचं घेऊया 3 नंबरचं, ऑलिम्पिक खेळाचे चिन्ह. आता मित्रांनो, ऑलिम्पिक चिन्हामध्ये 5 रंगीत वर्तुळे आहेत, ज्यात निळा, पिवळा, काळा, हिरवा आणि लाल हे रंग आहेत. ही वर्तुळे जगातील 5 खंडांचे प्रतिनिधित्व करतात. पुढचं घेऊया मित्रांनो 4 नंबरचं, ऑलिम्पिकचे ध्येय. मित्रांनो, ऑलिम्पिक खेळाचा उद्देश जगभरातील खेळाडूंना एकत्र आणणे आणि शारीरिक शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. तर हे मित्रांनो ऑलिम्पिकचे ध्येय आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया 5 नंबरचं, ऑलिम्पिक खेळांचे आयोजन. ऑलिम्पिक खेळ 4 वर्षातून एकदा आयोजित केले जातात. म्हणून मित्रांनो, इथे खूप जास्त कॉम्पिटिशन असते. पूर्ण जगभरातले देश आपला कस लावतात, कारण 4 वर्षातून एकदाच येते. पुढचं घेऊया 6 नंबरचं, समर ऑलिम्पिक. आता समर ऑलिम्पिकमध्ये विविध प्रकारचे खेळ समाविष्ट आहेत, ज्यात जलतरण, धावणे, फुटबॉल आणि जिम्नॅस्टिक यांचा समावेश आहे. समर ऑलिम्पिक म्हणजे हा उन्हाळ्यामध्ये होतो, युरोपियन कंट्रीजमधला उन्हाळा. पुढचं 7, विंटर ऑलिम्पिक. जसा समर तसा विंटर. विंटर ऑलिम्पिकमध्ये बर्फावर खेळल्या जाणाऱ्या खेळांचा समावेश आहे, ज्यात स्कीइंग, आईस हॉकी, स्नोबोर्डिंग आणि फिगर स्केटिंग यांचा समावेश आहे. तर आहे युरोपियन कंट्रीजमधला विंटर. पुढचं 8 नंबरचं, ऑलिम्पिक मशालबद्दल माहिती घेऊया. ऑलिम्पिक मशाल प्राचीन ग्रीसपासून आधुनिक ऑलिम्पिकपर्यंत चालत आलेली आहे. मशाल ग्रीसमध्ये प्रज्वलित होते आणि यजमान शहरापर्यंत नेली जाते. जसं तुम्ही बघाल की मशाल वेगवेगळ्या देशांमध्ये जात असते. पुढचं 9 नंबरचं, ऑलिम्पिक शपथ. आता ऑलिम्पिक शपथ खेळाडूंनी प्रामाणिकपणे स्पर्धा खेळण्याची प्रतिज्ञा असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, कारण सबस्क्रिप्शन मला वाढवायचे आहेत, जेणेकरून मी चांगले चांगले व्हिडिओ बनवेल. पुढचं घेऊया 10 नंबरचं, ऑलिम्पिक पदकं. आता ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके विजेत्यांना दिली जातात. गोल्ड पहिलं असतं, दुसरं सिल्वर आणि तिसरं ब्रॉन्झ. सुवर्ण, रौप्य आणि पुढचं घेऊया 11 नंबर, प्राचीन ऑलिम्पिकमधील खेळ. प्राचीन ऑलिम्पिकमध्ये धावणे, उडी मारणे, कुस्ती आणि रथ दौड यांचा समावेश होता, जे की सुरुवातीला सुरू झालं होतं त्यावेळेस फक्त रनिंग, जंप, कुस्ती हे होतं.
पुढचं घेऊया 12 नंबरचं, ऑलिम्पिकच्या प्रमुख आयोजन समित्या. आता आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी IOC, हे ऑलिम्पिकचे प्रमुख आयोजन समिती आहे, जे की ऑलिम्पिक ऑर्गनाईज करते. आता आपला देशही काही वर्षांमध्ये ऑलिम्पिक ऑर्गनाईज करेल मित्रांनो. 13 नंबरचं, ऑलिम्पिक खेळाडूंचे प्रशिक्षण. ऑलिम्पिक खेळाडूंचे प्रशिक्षण अत्यंत कठोर आणि शिस्तबद्ध असते, कारण की 4 वर्षामधून एकदा हा गेम येतो आणि पूर्ण कस लावलेला असतो. 4 वर्षांची मेहनत असते मित्रांनो. पुढचं घेऊया 14 नंबर, ऑलिम्पिक गाव. ऑलिम्पिक गावात खेळाडूंसाठी निवास, भोजन आणि विविध सोयीसुविधा उपलब्ध असतात. तसेच प्रॅक्टिस कोर्ट्स वगैरे असतात त्यांच्यासाठी. खूप व्यवस्थित सोय केलेली असते ऑलिम्पिक गावामध्ये. पुढचं घेऊया 15 नंबर, ऑलिम्पिक खेळांमधील भारतीय सहभाग. भारताने पहिल्यांदा सन 1900मध्ये ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता आणि तबला 14 पदके जिंकली आहेत. भरपूर पदके जिंकली होती मित्रांनो, जेव्हा भारताने सहभाग केला होता. 16 नंबर, महिला ऑलिम्पिक. महिलांसाठी पहिली ऑलिम्पिक 1900मध्ये पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आली होती. जसं की आत्ताही पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे 2024. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देईल मित्रांनो. पुढचं घेऊया 17 नंबरचं, ऑलिम्पिक पारदर्शकता. ऑलिम्पिकमध्ये स्पर्धकांची नोंदणी आणि परिणाम पारदर्शक पद्धतीने केली जाते. अतिशय पारदर्शकता असते मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी बघितल्या जातात. पुढचं घेऊया 18 नंबरचं. 18 नंबरमध्ये आहे ऑलिम्पिक कोटा. प्रत्येक देशाला काही खेळांसाठी निश्चित कोटा दिलेला असतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटचे 2 आता घेऊया पॉईंट्स, ज्याच्यामध्ये आपण 19 नंबरचा पॉईंट घेत आहोत, ऑलिम्पिकचा सामाजिक प्रभाव. आता मित्रांनो, ऑलिम्पिक खेळांचा समाजावर सकारात्मक प्रभाव पडतो. हे एकतेची भावना वाढवतात आणि शारीरिक शिक्षणाला प्रोत्साहन देतात, की आपलं जग सर्व एकत्र आहे यावं खेळांमधून, त्याच्यासाठीही आहे. शेवटचं घेऊया पॅराऑलिम्पिक. आता पॅराऑलिम्पिक खेळ विकलांग खेळाडूंसाठी आयोजित केले जातात आणि हे देखील ऑलिम्पिक खेळांच्या समान वर्षी आयोजित केले जातात. तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.